दुनिया में ऐसे पेड़ है जिसका कोयला खाने से आपके बाल लंबे और घने बन जाएंगे. इस प्रकार की शुगर से आपका डायबिटीज पूरी तरह से ठीक हो सकता है. खाने के एक घंटे बाद अगर पानी पिएंगे तो आप तंदुरुस्त हो सकते हैं. आप दिन भर बार बार खाना खाएंगे तो आप लंबी उम्र जी सकते हैं. हे असं झालं की हे मुली, हे फळ खा आणि तुला मुलं होतील. माणसाला बुद्धी मिळाल्यापासून एक शहाणा माणूस दुसऱ्या माणसाला सुधारण्यासाठी प्रयत्न करतोय, परंतु जेव्हापासून प्रत्येक व्यवहार पैशातून सुरू झाला तेव्हापासून मात्र बोलणाऱ्याची माती विकली जाऊ लागली आणि न बोलण्याचे सोनेही विकले जाऊ शकत नाही. यातूनच जाहिरातींचा जन्म झाला. जाहिरातीमुळे आजकाल काही विकलं जात आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे का, काही न विकता सुद्धा पैसा कमावला जाऊ शकतो. आज सोशल मीडियावरील रील्स, पोस्ट, ब्लॉग्स, साईट्सवरून भडक विधाने करायची आणि फॉलोअर्सना हुक करून त्यांना गोळा करायचे. या भडक विधानांना बळी पडून आज प्रत्येक जण कधी ना कधी फसलेला दिसतोय. यातूनच अनेक नवीन प्रश्न तयार होतात. बरोबर उत्तरे सुद्धा चुकीची वाटत आहेत. पूर्ण माहिती अर्धवट बनत आहे. संभ्रम, गोंधळ तयार होऊन लावलं रताळं उगवलं केळ अशी अवस्था सगळीकडे होत आहे. किमान आरोग्याच्या बाबतीत फसगत नको ना? म्हणूनच आरोग्यविषयक सर्वच प्रश्नांची उत्तरे घेऊन मी स्वतः वैद्य संतोष सूर्यवंशी आपल्यासाठी दर शनिवारी रात्री नऊ वाजता online मार्गदर्शन मीटिंग घेऊन येत आहे, तेही पूर्णपणे मोफत. आपण जगत असलेल्या रोजच्या जगण्यातील चुकीच्या सवयी बदलण्यासाठी जॉईन व्हा. कोणतेही प्रश्न विचारा, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दिलेच जाईल. शंभर टक्के प्रश्नरहित व्हा. अर्धवट ज्ञान पूर्ण करा. आयुष्यातील गोंधळ पूर्णतः संपवून टाका. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत.